आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4मध्ये उमेदवारांची चुरस. सांगोला प्रतिनिधी. सांगोला नगरपालिकेची प्रभाग रचना पूर्णत्वास आली असून प्रभाग रचनेची यादीही अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर व्हायच्या असल्या तरी सांगोला शहरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापू लागले आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 4मध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांनी सोशल मीडियावर पोस्ट, स्टेटस आणि डिजिटल बॅनरच्या माध्यमातून जनतेचं लक्ष वेधून घेतलं आहे. या प्रचार मोहिमांमधून प्रत्येक इच्छुक आपल्या नेत्याचे लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पक्षाचे तिकीट मिळावे यासाठी विविध कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला जात आहे. प्रभाग क्रमांक 4 हा राजकीयदृष्ट्या नेहमीच महत्त्वाचा मानला जातो आणि येथील प्रत्येक निवडणुकीत चुरस पाहायला मिळते. या प्रभागात आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांना मानणारा मोठा वर्ग असून त्यांच्या पक्षातील दोन प्रमुख कार्यकर्ते याच प्रभागातून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे समजते. मतदार वर्गामध्येही चर्चा रंगत असून आमच्या प्रभागातील भूमिपुत्रालाच आम्ही निवडून देणार, पैशाच्या बळावर राजकारण करणाऱ्याला नाही, असे मतदार सांगत आहेत. शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक 4मधून शहराध्यक्ष माऊली तेली यांच्या उमेदवारीची दाट शक्यता व्यक्त होत आहे. तर त्याच प्रभागातून शिवसेनेचे सोमेश यावलकर हे देखील इच्छुक आहेत. दोघेही पक्षनिष्ठ कार्यकर्ते असून स्थानिक स्तरावर मजबूत जनसंपर्क ठेवतात. प्रभाग क्रमांक 4मधील उमेदवारी कोणाला दिली जाणार याबाबत पक्षांतर्गत चर्चा सुरू असून याबाबतचा अंतिम निर्णय शिवसेनेचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील घेणार आहेत. त्यामुळे या प्रभागात पक्षाचे तिकीट कोणाच्या नावावर फिक्स होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.